mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा.
शिक्षक दिनाच्या दिवशीच रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालय dahiwadi येथील रवींद्र सदाशिव जंगम या ग्रंथपालाने सोहम संदीप जाधव इयत्ता 6वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला बेदम मारहाण केली होती. सोहम जाधव याला dahiwadi येथील डॉक्टर दोलताडे यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं.
त्यांनी अर्धा तास हाणलं, पण सगळे स्टाफ रूम मध्ये घेतलं, सगळे शिक्षक होते, तरी त्यांनी मला खूप हाणलं.
विद्यार्थी सोहम जाधवचे पालक संदीप ज्योतिराम जाधव यांनी तक्रार dahiwadi पोलीस स्टेशन येथे केली होती. विद्यार्थ्याला मारहाण केलेल्या या ग्रंथपालाला तात्काळ निलंबित करावं पालकांची मागणी होती. परंतु ग्रंथपालावर कोणतीही कारवाई न झाल्यामुळे आज सकाळी महात्मा गांधी विद्यालयाच्या गेटजवळ dahiwadi येथील व परिसरातील पालकांनी या ग्रंथपालाच्या कारवाईसाठी आंदोलन करण्यात आलं.
त्यांचं निलंबन, मुजोर शिक्षकांचं निलंबन करायचं काय?
सहावी क मध्ये माझा मुलगा शिकतो सोहम जाधव, त्याची काही चुकी नसताना काल जंगम ग्रंथपाल आहेत, सुट्टी झाली असताना कोणतरी त्यांना जंगम आणि चिंगम म्हणलं, दुसरी मुलं बाजूला झाली आणि माझ्या मुलाला त्यांनी अगदी शपथ घेत होता की मी काही केलं नाही, तरी त्यांनी लाथा बुक्क्यांनी त्याला बेदम मारहाण केली. त्याला रात्री दवाखान्यात आणावं लागलं होतं. आता त्याला नळ फुगल्यात जुलाब होत आहे.
काळे सर काय म्हणलाय ते बी सांगा.
आणि काळे सर सगळे त्याला 3 ठिकाणी मारहाण केली. स्टाफ रूम मध्ये सगळे शिक्षक जेवण करत होते आणि कोणीही उठलं नाही. जेवत सगळी बघत होती, कुणी सुद्धा उठलं नाही. मारून झाल्यानंतर काळे सर आले आणि म्हणाले तू जाधवांचा आहेस आणि रडतोयस वय. मग ह्या सरांचं करायचं काय? ह्या सरांचं फक्त निलंबन करायचं, प्राचार्यांनी राजीनामा द्यायचा. त्यांच्या शाळेतले शिक्षक काय करतात त्यांना माहित नाही का?
या ग्रंथपालाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न मुख्याध्यापक बबन खाडे व शिक्षक ज्ञानेश काळे करतायत असा सवालही पालकांनी केला. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या काही पालकांनी आमच्याही विद्यार्थ्यांना मागील काळात अशीच मारहाण झाल्याचं सांगितलंय.
आणि एक दिवस असंच शाळेत मुलांचे बाहेर खेळायला चाललेले आणि खाडे सर तिथं मुलांना खवळत होते आणि माझा मुलगा विचारायला गेला की सर मला पाणी आणायला जायचंय, जाऊ का? तर सरांनी कशाचा राग काढला त्याच्यावर माहित नाही, त्याला एकच कानाखाली वाजवली, त्याच्या कानाचे पडदेच फाटले. म्हणजे त्याला मला म्हसवडला दाखवायला लागलं आणि त्याच्यानंतर सातारला ठोके डॉक्टर आहेत त्यांची ट्रीटमेंट घ्यायला लागली. अजूनही त्याला एका कानाने ऐकायला येत नाही. म्हणजे जर मी त्याच्यानंतर इथं विचारायला आले की काय झालं सर, तर खाडे सरांनी मला उलट तुमचा मुलगा असा करतो तसा करतो, शाळेतून लवकर जातो अशाच गोष्टी सांगितल्या. पण त्याची काय चूक होती म्हणून तुम्ही त्याला मारलं? तर मला काळे सरांवर बोलायचंय ना, काळे सरांशी त्यांनी मला बोलू दिलं. आणि नंतर मी बाहेर येऊन पण काळे सरांची वाट बघत होती. 2 तास थांबलेले मी शाळेत, काळे सर काही मला भेटले नाहीत आणि खाडे सरांनी पण मला टोलवाटोलीची उत्तरं दिली की नाही मॅडम होतं असं, नाही काय झालं असं, म्हणजे काय कसली शिस्त नाही.
मी त्याला त्यानंतर या शाळेतून काढून दुसऱ्या शाळेत घातलं.
आज सकाळी मान पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे यांनी महात्मा गांधी विद्यालय येथे येऊन घटनेची माहिती घेतली.
तिघांच्यावर ऐका मॅडम, अजून एक तास लागू द्या, आम्ही काय अडचण, आम्ही इथं बसलो. संस्थेचा माणूस
तुम्ही ज्या विद्यार्थ्यासाठी आलाय तसेच अनेक विद्यार्थी शिकतायत ते.
या प्रकरणामध्ये
आपल्याबद्दल
मॅडम, मला एक सांगा,
कुठल्याही पालकाची काही तक्रार नाही.
मॅडम, मला एक सांगा, प्राचार्य कुठलाही माकडा डुकरा म्हणू शकतो का?
मी आता त्याच्याविषयी
आमचं म्हणणं काय मॅडम, आमचं मत काय माहितीये का?
ज्या शिक्षकानं त्या मुलाला मारहाण केली त्या शिक्षकांना दारू पिऊन त्या शिक्षकाला पाठीशी घालणारे प्राचार्य खाडे सर आणि इतर कोण काळे सर असतील, कोण असतील, त्यांना सस्पेंड करा किंवा इथून बदली करा. कारण जर हे आज एका मुलाविषयी झाली, एखाद्या मुली उद्या काय झालं तर ह्याला जबाबदार कोण राहणार आहे?
यानंतर जिल्हा परिषद सातारचे उपशिक्षणाधिकारी तेजस गमरे, रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अधिकारी नवनाथ जगदाळे, सहाय्यक विभागीय अधिकारी नानासाहेब निकम महात्मा गांधी विद्यालयात उपस्थित झाले. पालकांचं आंदोलन चालू असतानाच मानखटावचे आमदार jaykumargore यांनी महात्मा गांधी विद्यालयाला भेट दिली व पालकांची विचारपूस केली.
ही संस्था कोणाच्या बापाची नाही, इथं अनेक गावकऱ्यांनी या संस्थेला योगदान दिलं. या संस्थेसाठी जागा दिल्या, या संस्थेसाठी इमारतीला पैसे दिले, या संस्थेच्या सगळ्या गोष्टी केल्या. dahiwadi कॉलेजसारखी एवढी मोठी संस्था उभी केली तर अनेक लोकांनी त्याला जागा, पैसा, सगळं योगदान दिलेलं आहे, म्हणून संस्था उभी राहिली. पण एकदा संस्था उभी राहिली की या ज्या पद्धतीचं या संस्थेची ॲरोगन्सी आहे आणि असं काय तर त्यांना वाटतं की संस्था यांच्या बापाची संस्था आहे. नाही नाही, ही संस्था धर्मवीर अण्णांनी खूप कष्टाने मेहनतीने उभी केलेली संस्था आहे. आणि या संस्थेमध्ये अलीकडे जे पॉलिटिकल ड्रायव्हर आले, पॉलिटिकल लोक आले आणि त्यांनी या संस्थेचे वाट लावायचा कार्यक्रम चालू केला आहे. काल आता कालचा विषय सांगतो. काल हा प्रिन्सिपल जो विद्यार्थी मरणाच्या दारात आहे, इथं त्याला मारहाण झाली, त्याला दवाखान्यात न्यायला कोण नाही, तो शिक्षक पळून गेला आणि प्रिन्सिपल राजकीय कार्यक्रम अटेंड करतो निळमध्ये. फोन केला तर सांगितलं आम्ही निळमध्ये राजकीय कार्यक्रम. कसं होतं असं? त्याच्यावर काय कारवाई केली प्रिन्सिपलवर?
यानंतर रयत शिक्षण संस्थेच्या अधिकाऱ्यांनी दोषी असणाऱ्या ग्रंथपालाला सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले. महात्मा गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक बबन खाडे व ज्ञानेश काळे यांच्यावर 7 दिवसांच्या आत प्राथमिक चौकशी समिती नेमून कारवाई करण्यात येईल असं लेखी पत्र आंदोलकांना दिलंय.
अशीच आम्हाला फक्त तुमच्या सगळ्यांची असू द्या, बाकी आम्हाला काही नाही. काल dahiwadi येथील प्रकरणा संबंधी आम्ही संबंधित प्रशासनाला निवेदन केलं होतं की बाबा उद्या सकाळ 10 वाजेपर्यंत तुम्ही संबंधित शिक्षकांच्यावर कारवाई करा. त्या अनुषंगानं आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून आजपर्यंत dahiwadi येथील महात्मा गांधी विद्यालयापाशी आम्ही सर्व पालक, सर्व पक्षीय पदाधिकारी आम्ही सगळे इथं हे आंदोलन करत बसलो होतो. सकाळपासून त्यांनी आमची दाद घेत नव्हते. आंदोलनाची तीव्रता वाढवल्यानंतर त्यांनी आम्हाला आता संबंधित जंगम जो तो माजलेला जो शिक्षक होता, दारूच्या नशेमध्ये त्या लहान मुलाला मारलेलं, त्या शिक्षकाला सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेला आहे. आणि दुसरी त्याला पाठीशी घालणारे 2 शिक्षक आहेत, त्यांची चौकशी लावून त्यांच्यावर कारवाई करण्याचे 7 दिवसाच्या आत आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्या लेखी आश्वासनामध्ये जर 7 दिवसात नाही कारवाई झाली तर ह्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही इथं ह्या ठिकाणी करणार आहोत.
काल 11:30च्या दरम्यान हा रवींद्र सदाशिव जंगम हा ग्रंथपाल आहे. या ग्रंथपालानं त्याला विनाकारण बेदम मारहाण केली, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्या संबंधित शिक्षकाला पाठीशी घालण्याचं काम ह्या खाडे प्राचार्य आणि काळे सर आणि इथले आणि विविध कर्मचारी होते तर त्यांनी केलं. त्याबद्दल आम्ही कालपासून त्यांना सांगितलं होतं की त्याच्यावर कारवाई करा म्हणून. काल सकाळपासून त्यांनी काय सुद्धा कारवाई केली नव्हती. मग सकाळी आमचे जिल्हाध्यक्ष मनसेचे धैर्यशील दादा, सिद्धार्थ गुंडगे, अमोल गुंडगे, सगळे समीर बापू, सगळे माझे मित्रमंडळी इथं पालक सगळे हजर झाले. 10 वाजल्यापासून आम्ही तीव्र आंदोलन हे आंदोलन केलं आणि आता त्यांनी लेखी कारवाईचे आमच्याजवळ पत्र दिलेले आहेत 7 दिवसाच्या आत. आणि विशेष मध्ये स्टाफ रूम मध्ये शिक्षकांनी देखील मारहाण केली होती, त्याचा निषेध म्हणून आम्ही आज सकाळपासून इथं बसलो होतो. जे लेखी सगळ्यांनी पत्र आम्हाला दिलेले आहेत, त्याच्यावर कारवाई नाही झाली तर पुढचा दिशा आम्ही ठरवू लवकरच.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, dahiwadi. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी mandeshmajha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.